तर मंडळींनो, आज दादाक रिक्वेस्ट केले की आज माका जरा लवकर सोडा कामावरून, कारण आज हा सत्तावीस ऑगस्ट आणि ह्या वर्षी माझ्या आठवणीतला असताला, कारण दरवर्षी मी गावाक असते, म्हणजे गणपती यायच्या अगोदरच मी दोन दिवस बॅग भरते आणि गावाक पळते, कारण आपलं गणपती असतं. पण ह्या वर्षी थोडं लेट जातलं, तर ह्या वर्षी बघूया, कारण माझे Mumbai त मित्र मैत्रिणी काका काकी शेजारीन पाजारी सगळ्यांकडे गणपती असतात. तर माका जाऊचा त्यांच्याकडे बघूचा की गणपती कसे, डेकोरेशन कसं असताला, खाऊक काय गावताला, लाडू गावतले की उकडचे मोदक गावतले का चिंगमचे मोदक गावतले, ते सगळा बघूचा. तर बायको गेली आहे तयारी करू, माकाही तयारी करूची आहे. साहित्याची तयारी झालेली आहे, तुमका दाखवते. साहित्य इकडे या. ते बघा, साहित्याची तयारी झालेली आहे. तर चला, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, तुमचा जास्त टाईम न घालवता डायरेक्ट बाप्पाच्या पाया पडायला जाऊया. चला तर मंडळी, प्रथम आलो आहे आपण मॅडमकडे, जिथे मी काम करतो. त्यांचा पण गणपती असतो, त्यांचा दीड दिवसाचा असतो. तर चला मॅडमकडे जाऊ. गर्दी आहे. अबे इथे ठेव. हो पोपट मिरची खातो. चल
रील मध्ये दिसत नाही कधी.
<laughs> असते ना.
आ? काय बोलते, तेव्हा तिथे त्यामध्ये
पाया पडा, पाया पडा पडा दे.
खरंच आहे, म्हणजे काय म्हणजे पार्लर मध्येच हे करते.
तीन दुकानं एकत्र आहेत.
अच्छा.
आमचं ऑलमोस्ट बाराशे स्क्वेअर फीटचं दुकान आहे.
हो.
सगळा बिझनेस मम्मीचा मी एकत्रच केला.
कसा आहे मित्रांनो गणपती नागावरचा.
मम्मी म्हणजे होत नाही मला. नाही पण पण नाही, शुक्रवारी जाऊया आणि परत शनिवारी जाऊया. शनिवारी आम्ही पण रात्री निघू बहुतेक. हा, शनिवारी रात्री निघू बहुतेक.
मम्मी गावी गेली, गावी गणपती असतो सावर्ड्याला.
कुठे ते?
तर मंडळीनो, पहिल्या बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण चाललो आहे मिसळकडे. मिसळ म्हणजे हॉटेलाचं नाव नाही, आपल्या मित्राचं नाव आहे, म्हणजे सरनेम आहे मिसळ. तर त्यांचा पण गणपती बघायला जाऊ. तर चला, खूप जणांकडे गणपती आहेत रे. बघ एवढ्यात ही मंगलमूर्ती. आरती चालू झाली, आरतीला उभं राहावं लागेल. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
त्याने कापला, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आला मासा.
हे पण त्यानेच केलाय ना?
नाही, हे आम्ही लावून काढले, हे लावायला लागत नाही इथे.
दे घेतो सोड. हे घे कृतिका
नाही, असू दे असू दे, चला. हे बस तू, बस तू.
धर, हे पकड, आता मी घेतो. गुंडू साईडच्या पाया पड,
हा किती लाव त्याला.
तो पण टिकी लाव.
आईला टिकी लाव.
तर मंडळीनो त्यांच्या गल्लीत घुसलो आणि असं वाटलंच ना की मी Mumbai त आहे, कारण चारही साईडने नुसता आवाज आरतीचा, मोरया रे मोरया रे. तर खूप भारी वाटलं. आणि प्रत्येकाच्या घरात गणपती होते आणि गावच्या हरकत ते करतात, म्हणजे एक आरती संपली की दुसऱ्या घरात, दुसऱ्या आरती की तिसऱ्या घरात, असे त्यांचे. तुम्हाला सांगत होता मिसळ भाऊ की आमची सतरा अठरा घरं, तिथे आम्ही सगळीकडे आरती करतो. तर खूप भारी वाटलं. तर चला आता आपण जाणार आहे दुसऱ्या मित्राकडे. आलेगावी सोळा ना, बासुतकर चौदा आणि मेन्नात अकरा. अकराशे किती आहे? म्हणजे समोरचे रूम ना, इकडे इकडे हात काय, चल पुढे. काय पडे गुंडू?
पाणी.
काय गणपती बाप्पा? हां तोंडाने सांग का.
मस्त आहे.
मस्त आहे.
हवे इथे आपण हवे यांच्याकडे बापाकडे राहते इथे.
बापाकडे आहे रूम, रूम आहे बाई.
काय
ते हे पेपर आहे.
हो, पाणी घ्या.
हा. हा, आलो, एक मिनिट हा.
तर मित्रांनो, हा गणपती होता आपल्या आलेगावीचा. आलेगावी पण आपल्या मित्राचं सरनेम आहे. तर खूप छान डेकोरेशन केलेलं, खूप आवडलं. तर आता आपण चाललो आहे बासुतकरकडे, त्यांचाही गणपती बघूया आणि तुम्हालाही दाखवतो. चला.
मला नकोय तो मान.
साईच्या पाया पडा. चला ये पड स्वरा.
ह्याच्याकडून तर अजिबात नकोय. बघितलं का कसा वागतोय तुझा जीवटा? हा? लईच तुझं प्रेम होतं तुझं.
काय बाप्पा कुठे तुझा? बाप्पा कुठे? चल बाप्पाला घेऊन चल, हात पकड. चल बाप्पा कुठे दाखव मला, दाखव लवकर.
बघ बघ कशी दाखव.
कुठे आहे? कुठे आहे बाप्पा? काय फुटला? फुगा फुटला? अरे ह्या आणलाय ना.
हे अष्टविनायक आहे ना? इथे तांदूळ ना हळद कुंकू.
माहिती नाही काय.
बरोबर
समोर वळ आपल्या ज- ज- दुकानाच्या समोर वरेकरचं दुकान नव्हतं सोनाराचं?
तेव्हा दिला नाही सगळं.
बस तुला बसायचे तर ते बस. अगं बाई,
घेऊ नको, नावं जरा चुकीची आहेत.
तोंड दुखते. हे दादा बस, दादा व्हिडिओ बनवते. हा, चांगलं गाणं कसं हीच आमची.
तर मंडळी, बासुतकर फॅमिली झाली, मिन्नाथ भाऊ झाला, परत ते दुसरे कदम काका झाले, परत आमच्या माझ्या पप्पांचे जुने मित्र कामटे काका झाले. तर आता आपण आलोय कदम काकाकडे, दुसरे कदम काका, ते पण जुनेच आहेत. तर त्यांचाही गणपती बघूया. ते लय हौशी कलाकार आहेत त्यांच्या घरातले सगळेच. तर बघूया त्यांचाही गणपती कसा आहे, त्यांचं डेकोरेशन कसं आहे. तर चला आता त्यांची रिएक्शन बघा काय असेल आमच्या साहित्याला बघितल्यावर.
काळोख करून का बसले? का Reels बिल बनवताय?
हे काय असं चालू केलंय?
काय काय सीन काय
रिपोर्टिंग.
काळोख करून का बसला ते तुम्ही?
कॅमेरा का चालू केलाय?
सीन काय?
सीन काय? या आतमध्ये, या आतमध्ये या.
हिला किडनॅप करायचं ना.
ए, ए, शॉर्टकट, नीट नीट शॉर्टकट नाही मारायचा, शॉर्टकट नाही मारायचा बाय. ए नीट पड साईच्या.
Oh my God.
Angle बघ बाई, अँगल बघ तू.
Criss cross angle.
लग्न डोकर लागतो, डोकर.
डोकं टेकव, डोकं टेकव.
मला काय बोलायचंच नाही मला.
व्हिडिओ पाठवा आम्हाला, व्हिडिओ पाठवा. तिला ओळखते मी स्वराला. मोठी झाली.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव?
हो, कसे आहात तुम्ही?
बोल बोल, काय किती पोरगी आहे?
एकच पोरगी आहे ना, मग कशाला दोन?
एक, हे बघा ही दोन, अजून एक कुठे आहे? अजून एक घरात एक, तीन चार, एकच पोरगी माझी, हा, माझी, सॉरी सॉरी <laughs> माझी बोलली. ही सगळी बारकी पोरं. त्या सगळ्यांचा आवडता गणपती, त्यांनी एक छोटासा गणपती तयार केलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, घरात आहे तो ठीक आहे. हे सगळ्या पोरां पोरांमध्ये कॉन्ट्रो काढून डेकोरेशन करून सगळ्यांनी गणपती केला आहे. बघा, नैवेद्य दाखवलेला आहे, सगळं मोदक वगैरे सगळं केलेलं आहे. त्याला दररोज पुसतात, जसं घरी आरती करतात तसं इथेही आरती करतात बघा. आणि काय लिहिलंय बघा, वा,
असं नाही करत.
पाया पड साईजचे.
हा हा, एक मिनिट आई.
तर मंडळी कसे वाटले Mumbaiche Ganpati? तर मला तर खूप आवडले, डेकोरेशनही खूप छान होतं. आणि काय काय जणांचे दीड दिवसाचे गणपती आहेत, बाकीचे सगळ्यांचे पाच दिवसाचे आहेत, काय काहींचे सात दिवसाचे आहेत, काय काहींचे गौरी गणपतीला जातात, म्हणजे त्यांच्याकडे गौरी पण बसत नाही, तेही सात दिवसाचे ठेवतात. तर मित्रांनो खूप आवडले, तुम्हाला पण गणपती कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण लवकरच भेटणार आहे, म्हणजे आता पुढचा ब्लॉग असणार आहे मोठे गणपती, म्हणजे आमच्या आजूबाजू परि परिसरात, म्हणजे परळ, लालबाग या साईडला बघू. लालबागला जायचं आहे कारण आपल्याकडे लालबागचा I D आहे, बघा बघू शकता. तर त्या मोठ्या गणपतीमध्ये लालबागचा राजाही तुम्हाला मी दाखवू शकतो, पण बघूया, थोडंसं प्लॅनिंग करून जायचं आहे. तर तीही व्हिडिओ या दोन तीन दिवसात येईल, त्याच्यामध्येही तुम्हाला मी मोठे गणपती आणि त्यांचं डेकोरेशन दाखवणार आहे. तर लवकरच भेटू आपण मोठ्या गणपती बाप्पांच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.